तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांच्या घराची रेकी करण्यात आल्याचे प्रकरण नुकतंच समोर आलं होतं. या प्रकरणानंतर राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. संजय राऊतांच्या घराबाहेर 10 मोबाईल कॅमेरे लावून शुक्रवारी सकाळी 10च्या सुमारास ही रेकी करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला होता. हा घातपाताचा कट असल्याचा आरोप खुद्द संजय राऊतांनीही केला होता. त्यानंतर पोलीस आणि संरक्षण यंत्रणा अलर्ट झाली होती. याचे पडसाद विधिमंडळात देखील उमटले होते. त्यानंतर या घटनेची तातडीने दखल घेण्याचे निर्देश विधानसभा अध्यक्षांनी राज्य सरकारला दिले. संजय राऊत आणि आमदार सुनील राऊत यांच्या घराची दोन अज्ञात तरुणांकडून रेकी करण्यात आल्याची माहिती शिवसेना गटनेते भास्कर जाधव यांनी विधानसभेत औचित्याच्या मुद्द्याद्वारे मांडली होती. तर यावरती सरकारने या प्रकरणाची तातडीने दखल घेण्याचे निर्देश तालिका अध्यक्ष चैनसुख संचेती यांनी दिले होते, सरकारला दिले होते. तरी मोटारसायकलवरून आलेल्या या दोन तरुणांनी छातीवरती 5 आणि कमरेवरती 5 असे मोबाईल लावले होते. संजय राऊत यांच्या घराजवळ उपस्थित प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी त्यांना तुम्ही कोण आहात अशी विचारणा देखील केली. त्यावरती भास्कर जाधव यांनी सभागृहात ही स्पष्टता देखील दिली. तर सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली पाहिजे अशी मागणी देखील भास्कर जाधव यांनी यावेळेस केली. तरी आता तपासाअंती समोर आलेल्या माहितीनुसार संजय राऊत यांच्या घराबाहेर पाहणी करणाऱ्या त्या दोन व्यक्ती दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून मोबाईल नेटवर्क टेस्ट ड्राईव्ह करण्यासाठी आलेल्या असल्याचे पोलीस चौकशीत निष्पन्न झाले असल्याची माहिती नुकतीच हाती लागली आहे.